जाऊ दे, फायनली माझ्या मित्राने ब्लॉग सुरू केलेला आहे.
ब्लॉग बिग नाही, हे जस्ट तुमचा व्हिडिओ काढतो मी आता. चला
नको रे, असं नको विश्वास करू, एवढं राग कुठून जायचंय?
एवढा, अरे एवढा म्हणजे अजून काय बाकी राहिलंय? तुम्ही माझा अंत पाहिला, तुम्ही अंत नालायक हो.
जाऊ दे ना. अरे पण थोडास काहीतरी प्रॉब्लेम असेल ना.
हट. मी तुम्हाला आयुष्यात तुम्ही अंगा परत कधी मी तुम्हाला जेवायला इन्व्हिटेशन ब्लॉग मध्ये नाही हट.
नको नको, परत आपलं बरंच प्लॅन आहेत.
गाईज थांबा, तुम्हाला ब्लॉग सुरुवात करतो खरं खरं. तर नमस्कार मंडळी, कसे सगळे मजेत ना? सो मी Vishwas Bhoir आणि हा आपला समीर नालायक मित्र माझा बुरसुंग्याचा. खरं सांगतो नालायक आहे भाई.
नाही ती
आमचा प्लॅन होता 5 वाजता, 4:30 वाजता, हे आलंच 6 वाजता, 6:30 वाजता. आणि घरात सगळा रेडी आहे का पूर्ण? आम्ही तर पुढं समजेल तुम्हाला काय काय होता. बिर्याणी बनवायची होती, व्हेज नॉन व्हेज दोन्ही.
ए थांबा, ते हरवतील पाठीमागे राहिले त्यांना माहित.
थांबा, आमचं जरा बिनकामाचा मित्र मागे आहेत, आचार्य आमचा मागे आहे, प्रसाद चांदीच्या वाटचा धानके पोऱ्या.
ए थांब रे,
हे थांबा रे. तर आमचा असा विषय होता का आज पार्टी होती आमची, बघू शकता यांच्या तोंडा.
मागे राहिलं
ए निखिल,
या आम्हाला मला खरं सांगतो धोका दिलाय का माहिती का, मी यांना बोलवलेला की तिला 4:30 वाजता का तर जरा मस्त व्यवस्थित करता येईल,
अरे भाई हरवाल लवकर या.
त्यांच्या जोडीला कोण नाही ना.
तेवढा टाइम पण पाहिजे. हे आलं 6 वाजता, 6:30 वाजता. आता बघा रात्र झाले या टायमाला सगळा रेडी करून, या सगळं घरातले रेडी केला. बहिणीने माझ्या बापूसने पण मदत केली जाम, आणि तेव्हा जाऊन हे सगळं झालंय. या एकाने पण काहीच मदत केली नाही घाल्यानी. आता हे असे निर्लज्ज मित्र, यांना काही अक्कल नाही. यांना मी खरं सांगतो परत कधी बोलवणार नाही मी यांना, शपथ.
एवढूशा यायचं
एवढूसा अरे भाई मी काय काय विचार केलता तुम्हाला सांगू, खरं सांगू, माझ्या स्वप्नात आलता मी तिकडे काय काय करणार आहे, हे माझं अख्खं स्वप्न नाही लागली भावा.
तुला 2 दिवस झोप लागली नसल.
कारण तर मी ना कुठली गोष्ट ना मनापासून करायचा विचार करतो, तुमच्या सारखा नाही.
Sorry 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 sorry
आला मनात ना गेला रानात. sorry तुमच्या, सॉरी तुमच्या घालत आता बोललो असतो.
sorry.
So आधी काय काय झालं ते जरा मी मध्ये मध्ये क्लिप टाकतो, घरी काय झाला ते जरा व्हिडिओ बघा आणि मग भेटूया. काय विषय, टाटा बाय बाय.
बाय
आम्ही आलो तर डोलकामध्ये सामान घ्यायला आणि बऱ्यापैकी सामान घेतलाय. आणि आता बघू पत्रावली उतरवली घ्यायचं राहिल्यात. तुम्ही बोला अचानक काय व्हिडिओ स्टार्ट केलाय, तर समजेल आलो.
हॅलो गाईज, आता आपण बघू शकता आम्ही आज नवीन माणूस आलाय ब्लॉग स्टार्ट करण्यासाठी. दर्शन आरत याच्या पुढचे सर्व माझे दर्शन देईल.
Glass तो गेला. तर गाईज आमचा प्लॅन झाला होता की कुठेतरी जायचं वनभोजन वगैरे. तर विश्वासने प्लॅन केला होता, 2-3 दिवस झाले प्लॅन करत होता तो, आम्हाला कॉल करून सगळं सांगून वगैरे प्लॅन करत होता.
यांनी वाट लावली या क्रिकेट खेळलो.
नाही वाट नाही लावली पण
सगळ्या या दोऱ्यांचे कमाले.
रोशन, हा आता बघ, आता समजतं.
बोल बोल बोल.
बाई तू पण स्टार्ट कर, काहीतरी बोलतो. सो हाय गाईस, आता
हॅलो गाईज, welcome to आमचा Vishwas Bhoir channel.
हा
Please subscribe करा, 2-3 लाईक मारा आणि कमेंट करा, रिपोर्ट पण मारा.
हा हा.
तर ब्रो आमचा
तर गाईस
बॅग दे, बॅग
आमचा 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 भाऊ
आमचा थोडी जरा हे झालेलं आहे,
अरे बॅग दे ना माझी.
ब्लॉगर, आमची चुकी झाली मित्रा, सॉरी, माफ कर आम्हाला.
एक बॉल, एक बॉल
जरा तो जरा नाराज आहे आता, कारण की
तो
तुम्हाला बॉल इथं बॉल दाखवू.
त्याच्या अपेक्षा
आता आपण बघू शकता तो आता सध्या काहीच बोलत नाही, कारण त्याच्या आई घरामध्ये त्याची आजी पण आहे, त्याचे पप्पा पण आहेत, म्हणजे आमचे मामा पण. जेव्हा जेव्हा शेतामध्ये जाऊ ना तेव्हा आम्हाला शेतात शिवी बोलणार आहे, हे पण तुम्ही नोटीस करा.
तो गाईज,
त्याचा मूड जरा ऑफ झालेला आहे, कारण की आम्ही खूप उशीर केला ना यायला, त्यामुळे आता बघू.
उशीर कोणा म्हणणार?
आणि आता आपण बघू शकता, आम्ही
तुझ्या मुलं याच्यामुळे उशीर झाला. गाईज ऐका ऐका, याच्या
गाईज गाईज,
बेलवली गावाला आलेलो आहे. सगळेजण कोपऱ्या कोपऱ्या. आता
समीर मुलं उशीर झालेला आहे, मग आमच्याकडे गाडी नव्हती म्हणून आम्ही आलो नाही लवकर.
माझ्या मन नाही उशीर यांच्याकडे क्रिकेट खेळायला बसला ना.
कोण
आता आम्ही आता जमलो, आजी आलेली आहे आता.
हॅलो गाईज, आईने कोलगेट लावलेलं आहे आता.
आजी तुम्ही काय बोला,
परत परत आहे, वन्स मोर. ठीक आहे, कंटिन्यू कंटिन्यू.
विश्वास कर जाऊ ना, विश्वास कर जा, विश्वास कर.
थांब तू. आयुष्य घालवलं तू नाटक इकडे. हाय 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 हाय.
आपण विश्वासला घेऊया जरा. काय विश्वास कुठे आहे? विश्वास
कुठली त्यांना? हा, मग ठीक आहे, त्यातच घेऊन जा.
विश्वास इकडं बघ जरा,
जा तू.
सुरी
तुला राग आलाय का? एवढा रागवू नको रे, आम्हाला जरा उशीर झाला म्हणून काय झालं.
हो ना.
बघा पॅकिंग सुरू आहे आमची सगळ्यांची.
तुम्ही रात्री बनवला असता का मला एवढं सांगा.
ठीक आहे ना, चुकलो.
बनवला असता का तिचं काय आता तर त्याला काय तुम्हाला पाण्यात तळलं असतं का तुमचे?
ठीक आहे, चुकी झाली ना.
आता तुम्ही बोललं
By mistake, by mistake. ठीक आहे सर.
ठीक आहे गाईस, त्याचं मन खूप दुखलेलं आहे, त्यामुळे अजून आम्ही काही.
दुखलेली म्हणून मी दुखली.
ठीक आहे, मिस्टेक झाली. हे घे, यात काढ बाबू.
बाई तुला काय वाटतं?
काहीच नाही वाटत आता.
काय वाटतं तुला?
बाबू एक चापट दे,
बाबू सांग, हाय कर त्याला, हाय कर.
हा
बाबू एक चापट द्यायच्या
अशी बघ.
मामा,
माझ्या मामाचा मूड खराब केलाय तुम्ही.
मामा जरा. मामा मुलं सांग राग आलाय, मला पण राग आलाय.
हा,
तुम्ही मामाचा तो मूड ऑफ केला ना, सांग लवकर,
मी पण
कशामुळं मामाचा मूड ऑफ झालाय?
सांग बाबू,
उशीर झालाय मुलं.
येस,
सांग बाबू,
काय बाबा,
सोड सोड.
सांग.
मी पण नाही बोलणार आता.
म्हणजे तिचा पण तुझा पण मूड ऑफ आहे का?
हे काय बाय याच्यात अजून काही नाही ना, असंच ना हो.
हा ठीक आहे गाईस, बघू तिकडे गेल्यावर काय होतं, विश्वासचा मूड चांगला होतो
चला
त्यात काढ ना, अर्धा काढ.
की नाही, आम्ही करायचा प्रयत्न करू, बघू आता.
काय करू कलर टाकला
ठीक आहे, बाय बाय.
बाबा, शिजला नाही, थोडासा शिजू दे.
उलट आहे ना, जेवढं शिजेल ना तेवढं चांगलं आहे.
नाही लागत, नाही लागत. गाठीत रे, गाठीत रे.
डोळ्यात.
इथे व्हेजची बिर्याणी बनवते. खूप अशा अप्रतिम लेअर देते बाई. मला खूप चांगला सुगंध येतोय, वास नाही येत. आता हे काय करते बाई, वरतून टॉपिंग देते तू?
येस.
बाबा व्हेज मध्ये पडला यांचा.
हे बघा, सुंदर अशी ग्रेव्ही तयार केलेली आहे बाईनी बिर्याणीची.
नानी आपली याची पैशाची छोटी बाटली तिच्यात मासे दुसरी दे.
पण मी काय खाणार नाही, शनिवार आहे.
आणि एक चम्मच पण दे. बाबू थांब.
बंद काय वाटतं तुला?
म्हणजे याला काहीच वाटत नाही.
पण त्याला काय वाटणारच नाही.
तुलाच विचारायला लागेल चौकशी. ए, काय चाललंय? एवढे असतात बाब्या. बाबा हसून दाखव, रडून दाखव, रडून रडून दाखव. मत्त मत्त.
तो छोटा आहे, जास्त छोटा आहे का?
नको चल जाऊ दे.
नको तू असू दे. उचका बिचका ठेवू नका तिथे.
निघणार नाही ना?
किडबी नाही ना तिकडे नाही.
नाही,
काय नाही, एकच आहे.
एकाची फक्त.
त्यांचं पाळलेलं आहे.
ओळखीचा आहे तो. त्या ओळखीच आहे, माणसा गेली का बाहेर जाते. बाबा आता रिटर्न घ्या साईड.
आपण गेलो ना आधीच बाहेर काढतो.
हो, आता रिटर्न साईडनी घे.
असा मोठा आहे ना, तुझ्या एवढा हाईट आहे त्याची. मी बघितले लास्ट टाइम, आठवतं का एक व्हिडिओ काढलेला मी तो तोच तो.
तोच आहे, तोच आहे.
कुठला आहे?
अरे आंधले.
ठीक आहे, खाणार आहे.
देऊ ना तिला बिर्याणी थोडी.
तिच्या नावाने उडवायला लागेल नाही ते येऊन बसायची.
म्हणजे असं धरायचं. तर आता चाललेलो आहेत आम्ही तिकडे विश्वासचं काहीतरी
ते म्हणा मूर्ता काही विचार नाही करत तुम्ही तुमचा काय
बघा, त्याच्या बोलण्यावरून समजतंय काय झालं त्यामध्ये. पण विश्वास जाऊ दे ना आता, झालं ना, आलेच ना आता.
ना तुम्ही तुमचा तुम्ही अरे करायला कोणालाच आमच्या घरातली ना सगळी उत्सुक आहेत सगळ्या बाबतीत, पण तुम्ही टायमाचा विचार नाही केला नाही, सगळ्यात मोठी चुकी तुमची.
अरे घरातल्या नाही करायला लागत बरोबर आहे.
मैऱ्या, तू सगळा गोंधळ गेलाय, क्रिकेट खेळत बसला
पण एक पण शिवी मी गायब नाही करणार.
डोले नको ना मारू, पडलो तर. हाय गाइस, सॉरी, गाली नहीं दे मोज करणे.
काय मैऱ्या? याला घे, ए, प्रसाद, विश्वास, विश्वास याला घे, याला घे, याला.
सगळ्यात निर्लज्ज तर ह्योय प्रसाद दानके, दुसरा हा मयुरेश दानके, ज्याची मागच्या वेळेला इज्जत काढले, आज रात्री पण काढू, काय विषय नाही.
कोण? नाही तो नाही. हा हा हा. मी तू रिटर्न फिरला काय मग मी इथंच कुठेतरी
तुझा तर काय विषयच नाही अजून आला निकिया, तुझ्यापर्यंत येतो. हे बघा अशा प्रकारे आम्ही भात चालवलाय.
जेवू आणि घरी जाऊ.
रेडी, सगळा रेडी आहे का? जो माणूस यो आचारी यो डोक्यावर टावेल घेऊन चाललाय, तो आचारी म्हणून आलता, पण त्याला कोणी विचारी पण नाही आता, असं झालंय.
कुठला यांचा ना? सो गाईज, लास्ट टाइम माझा आणि समीरचा व्हिडिओ डिलीट करण्यामागचं कारण तुम्हाला समजलं असेलच.
समजलं म्हणजे लय समजलं आम्हाला, कारण माझी खोली मारली
बाकी मयूरच एवढा फेमस झाला ना गावात, अख्खी माणसं विचारतात भाई लगीन झाला कधी, सांगितलंच नाही आम्हाला. आणि ह्यो अननोन पर्सन लास्ट टाइम बोलतो मी आलो नाही, पण चांगली गोष्ट झाली. यो बा पुष्पा, ए पुष्पा थ्रीचा बाबू, यो पुष्पा थ्री, ए बाबू पुष्पा थ्री आला आमच्या गावात.
कुठे?
परसादचा पुष्पा झाला यो बघा एवढा रात्री.
गाईज, आपण बघूया का त्याच्या
ओनली इंग्लिश
तर आतापासून सगळे एक निश्चय केलाय का कुठली इंग्लिश का हिंदी?
हा, English, English, only English.
English English.
सगळे
अरे आम्ही मराठी आहेत, पण आम्ही इंग्लिश पण बोलू शकतो.
हा,
नाही, सगळे निश्चय केलाय का आता इंग्लिश मध्ये बोलणार आहेत.
Continue English bowling.
English मध्ये बोलायचं बाबू, इंग्लिश मध्ये बोलायचं.
हा हो. So from now we are talking in English.
हा,
So what do want to speak Roshan da?
yes yes yes, okay, yes yes, okay okay.
Yes.
Yes नंतर काय
एवढाच बोलणार आहे, तो काही येणार नाही.
आपली यस यस, आपली मराठी यस.
बघितलं, एवढा निश्चय.
I want to speak.
तर
I am going आता शेतावर आणि calling yes. This is the we are calling yes.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे.
तर नाही
अरे if you don't understand my English then you have to come Belavali and then जाऊ दे, बाकीचा नंतर सांगतो.
मला शेतात घालवशील.
प्लीज घेऊ मी एक स्प्राईटचा घाला.
तुला फाईट सांगायला देऊ का?
आलं का?
सो गाईज, आपको मैं बताना चाहता हूँ, सॉरी सॉरी, ये आहे यस.
आता आले आमची यस.
तिला मागापासून आम्ही यस यस करता हूँ.
आता मी सांगतो, आमच्या बारीकपणच्या आठवणी हेच बनवायच्या, आमच्या बिमाराच्या धरला नाही मागत.
बांधले थांबा थांबा, मैऱ्या होते बांधले बघ.
So guys, this is yes, I am
चला हे करा.
हा लॉक वेगळे, लॉक वेगळा आहे जरा.
calling yes.
unlock केलेलं आहे आता.
This is a very fantastic lock available in Belavali only.
चायनाचा लॉक आहे कोण खोलू?
तर आलाय आमचा आता फार्म हाऊस, इकडेच आम्ही कार्यक्रम करणार आहे. Swimming pool
We don't see swimming pool in this village.
त्या घर बांधला विश्वासला.
हो, सावता गारलाय.
In the buffalo house in the SC अंदर खूप खूप कुलिंग.
ए बंदर इथं नाही राहत आपल्याला, जरा घरात चला, नंतर तर झाडझूड करायला लागेल पहिले, नाही तर मराली तर तो साप आणि guys, we are पालिंग one snake here.
यो कुठं यो कसा बघतो यो? जे चड्ड्या घालून आले ते साफसफाई करायला सुरुवात करा. चला.
The name is काय?
Brinjal brinjal bro. हो, बैंगन
आंदोलन.
अंदल.
बैंगन. Which house in the gas, but my village in the चुला.
हा हा
चुला ऐसा फाटा घेने का, ऐसा लगाने का उधर से.
हा, okay. Then how to petting आग?
नहीं नहीं, आग नहीं, आग नहीं, no fire.
हा, no fire.
Yes,
I want to जलाइंग you and then you are loving आग there.
no no, yes yes.
This is a new member in our चांदीचा पाडा आणि you don't meet.
क्वार्टर काढ पहिले ते.
Please don't skip my video because we are very काय रे, काहीतरी बोला.
इंटरेस्टिंग.
इंटरेस्टिंग नाही रे, वी आर व्हेरी काय रे, काहीतरी तर बोला.
सायन्स कोणी गेला रे दोघं जण?
Fuck off, fuck off.
चला, खतम खतम, टाटा बाय बाय.
फिर मिलेंगे. दे ना.
हा, लय मोठा काटा.
मोबाईल आण ना लवकर. दे ना मला काय. चड्डी नाही, चड्डी पाडले. सो गाईज, खुशखबरी.
भेटली ना?
काय काय झालं रे? काय झालं? हे काहीतरी झाला.
पॅन्ट याचा प्रसाद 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 उभे राहा.
पण असा काय केला?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
ऐसा क्या केला?
जाऊ जाऊ जाऊ.
नाही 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 नाही, दिसला नाही काही. नाही ना, दाखव ना. वाक ना, वाक ना.
असं बसायला गेला.
आता तुला शिया.